आषाढ महिन्यात काही चुका टाळण्यासारख्या आहेत, त्या कधीही करू नये. आषाढ महिन्यात एकादशीनंतर भगवान विष्णू हे मुद्रा अवस्थेत जातात आणि त्या महिन्यापासून ते पुढील चार महिने, त्या दिवसापासून ते पुढील चार महिने हा आपल्याला भगवान विष्णूची सेवा करायची आहे. हा अतिशय चार महिन्यात अतिशय पवित्र जा वेळ असते की त्यावेळेस आपल्याला जेवढी जास्त सेवा करता येईल तेवढी जास्त सेवा आपल्याला करायची आहे. पण या महिन्यामध्ये आपल्याला अशा काही चुका करायच्या नाही आहेत की त्यामुळे ते परिणाम आपल्यावर उलट होतील किंवा वाईट होतील. तर आपल्याला ह्या आषाढ महिन्यामध्ये कोणत्या चुका करायच्या नाहीत हे जाणून घेणार आहोत. पहिली गोष्ट आहे अशुभ वस्तू न वापरणे. आषाढ महिन्यात अशुभ किंवा नकारात्मक वस्तूंचे स्पर्श टाळा, कारण यामुळे मानसिक अशांतता वाढू शकते. गैरहजर व्रतांचे उल्लंघन म्हणजेच काही लोक आषाढ महिन्यात विशेष व्रत ठेवतात, जसे गोपद्म व्रत. हे व्रत अर्धवट सोडणे किंवा नियम मोडणे हे टाळावे. गोपद्म व्रत हे आपल्याला चार महिन्याचे असते, जे देवशयनी एकादशीपासून आपल्याला सुरू करायचे असते तर आपले शेवटच्या मोठ्या एकादशीपर्यंत, ज्यावेळेस भगवान विष्णू निद्रा मुद्रेतून वापस येतात त्यावेळेपर्यंत. पण हे व्रत आपण मध्येच तोडता कामा नये. त्यानंतर आषाढ महिन्यात गुरुपौर्णिमेकडे म्हणजेच गुरुपूजेला महत्त्व नाही देणे हे चुकीचे आहे. गुरूंचा सन्मान मान तेवढाच केला पाहिजे जे जेवढा आपण इतर देवी देवतांचा केला जातो. त्यामुळे आषाढ महिन्यामध्ये गुरुपौर्णिमा येते आणि गुरुपौर्णिमेला आपल्याला आपल्या गुरुचे तेवढेच महत्त्व पूजा, उपासना व उपवास करायचा आहे. यानंतर आपल्या पुढचं काम आहे की मोठे आर्थिक निर्णय जसे की निवेश, घरकाम, वाहन खरेदी करणे हे आपण या महिन्यामध्ये चुकूनही करायचे नाही. आषाढ महिन्यात ते पुढे ढकलणे कधीही हितकारक ठरले जाते. त्यानंतर जसे अतिमद्यपान, तंबाखू सेवन केल्याने आपल्याला आपली तब्येत खराब होते, त्याचप्रमाणे पावसाळ्यामध्ये रात्रीचे जेवण, शिळे अन्न खाणे आपल्या आरोग्यासाठी धो धोकादायक ठरू शकते, म्हणून आपण ते सुद्धा टाळावे. नंतर आषाढ महिन्यामध्ये पवित्रता जपावी, गुरूंचे पूजन करावे, नियमित करावे आणि कोणत्याही आध्यात्मिक व्रत व किंवा परंपरांचे उल्लंघन टाळावे. हे थोडक्यात सांगते. आर्थिक निर्णय पुढे ढकलणे, चांगले आरोग्य, अयोग्य वस्तूंचे सेवन टाळावे, संपर्क टाळावा. जर व्रती पारंपरिक नियम आहेत तर ते पूर्ण करावे याच्यावर भर द्यावा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ अगदी छोटासा आहे पण महत्त्वाची माहिती आहे, जास्तीत जास्त शेअर करावे.